नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण तीन ते दोन या टिपक्यांची खूपच सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. खूपच साधी आणि खूपच सिंपल. चला तर मग आपण अशा प्रकारे टिपके मांडून घेणार आहोत. तीन आणि हे दोन. तर आपण <clears throat> एक एक बिंदू सोडून आतल्या साईडला अशा अर्धवक्र भागामध्ये आपण असा जोडून घेणार आहोत तीन रेघा. मग त्याला समांतर अशा त्याच्याहून मोठ्या मोठ्या अशा तीन रेघा या काढून घेणार आहोत. चला तर अशा प्रकारे तीन रेघा या काढून झालेल्या आहेत आपल्या. तर आपण त्याला तीन अशा थोडीशी मोठी थोडीशी मोठी अशी तीन या रेघा काढून घेणार आहोत. पहा अशा प्रकारे आपण या तीन रेघा अर्धगोलाकारात. चला तर अशा पद्धतीने आपण या तीन रेघा काढून घेणार आहोत. मधली रेघ ही तशी आतल्या बाजूने जोडून घेणार आहेत त्या तीन रेघा. प्रथमतः आपण तीन या रेघा अशा प्रकारे काढून घेऊयात. चला तर अशा पद्धतीने आपल्या या तीन तीन रेघा तीन बाजूस अशा कंप्लीट केलेल्या आहेत. तर आपण आता छोटी बाजू जी आहे मोठ्या बाजूस अशा प्रकारे जोडून घेणार आहोत. मग या तीन रेघासुद्धा अशाच पद्धतीने समान अंतरावरती आपण या रेघा जोडून घेणार आहोत. पहा तर किती सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी आलेली आहे. तीनही बाजूला आपण आता अशाच पद्धतीने थ्री डी रांगोळीही काढत आहोत. चला तर आता मधल्या साईडला आपण हा काळा रंग भरणार आहोत.
खूपच सुंदर आणि सुरेख अशी आपली रांगोळी दिसणार आहे पूर्ण झाल्यानंतर. आता हे आपण काळा रंग खूप छान पद्धतीने असा देऊन घेत आहोत. चला तर आता आपण दोन पानांच्या मध्ये ही पाकळी काढून घेणार आहोत. पहा तर अशा पद्धतीने आपण ही पाकळी काढून घेत आहोत. त्याला परत साईडच्या पाकळ्या आपण काढून घेणार आहोत. थोडंसं मोठं कमळाचं फुल हे आपल्याला काढायचं आहे. मध्ये एक गोल काढतोय. आता आपण तीनही बाजूंना अशाच प्रकारे कमळाचं फुल हे काढून घेत आहोत. चला तर आता तिसऱ्या बाजूला आपण काढून घेऊयात. चला तर अशा पद्धतीने आपले तीनही बाजूला खूप छान असे कमळ काढून झालेले आहेत. आता आपण त्याला पांढऱ्या रंगाने थोडंसं शेड देऊन घेत आहोत. खूप छोटी सिंपल अशी रांगोळी आहे ही, तीन ते दोन या टिपक्यांची. कमळाच्या मध्ये आपण एक टिंब देऊन असं रेष आतल्या दिशेने ओढणार आहोत, म्हणजे खूप सुंदर आणि सुरेख दिसेल दिसायला.
चला तर अशा पद्धतीने हे सुंदर असं कमळ आपलं काढून झालेलं आहे. तर आपण पिवळ्या रंगाने टिपका देऊन घेणार आहोत. बोटाच्या साहाय्याने पसरवून त्याच्यामध्ये लाल रंग भरणार आहोत आणि तीन कमळांच्या पण एंड पॉईंटला काढणार आहोत. चला तर अशा पद्धतीने हे काढून कंप्लीट झालेलं आहे आपलं. तर पुढची स्टेप आपण चक्री काढून घेणार आहोत एक मस्त अशी. त्याच्यानंतर दोन अर्धगोल काढणार आहोत. तीनही बाजूला असेच चक्री काढून दोन रेघा काढून आणि तीन आपल्याला हे काढायचे आहेत. तिसऱ्याही आपण चक्रीला अशाच पद्धतीने दोन अर्धगोल काढणार आहोत आणि मग दोन छोटे गोल, त्याच्यानंतर एक छोटा गोल आणि एक रेघ. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. Thank you.